Hi guys, welcome my new blog. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी करणार आहे सोयाबीन चिल्ली. काल पुण्यामध्ये खूप पाऊस पडला आणि आज पण खूप ढगाळ वातावरण आहे. जे पुण्यामध्ये राहतात त्यांना तर माहीतच असेल. आणि असं वातावरण असलं की काहीतरी असं चटपटीत खावंसं वाटतं, म्हणून मी आज सोयाबीन चिल्ली करणार आहे. आणि shauryaच्या बाबाला आणि shauryaला खूप आवडते आणि मी ही रेसिपी यूट्यूबवर शिकले, तर मी ती आज करणार आहे. आणि हा ब्लॉग माझा उद्या येणार, कारण आज मदर्स डे. सगळ्यांना हॅपी मदर्स डे. आणि आपल्याला सोयाबीन चिल्ली करण्यासाठी लागणार आहे बघा इथे सोयाबीन, मी थोडंसं पाणी शिंपडलं आहे त्याच्यावर. आणि इथे एक ढोबळी मिरची एकदम ग्रीन अशी, आणि इथे एक छोटा कांदा आणि एक मोठा कांदा, आणि इथे रेड चिली मिरची आणि सोया सॉस आणि टोमॅटो सॉस आणि कॉर्नफ्लॉवर पावडर. तर आपल्याला आणि आणखी एक लसण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट पण लागणार आहे आणि तेल. तर एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला सोयाबीन चिल्ली करण्यासाठी. तर मी आता करणार आहे स्टार्ट. आणि shaurya पण आहे इथे. असं पूर्ण मिक्स झालं पाहिजे, छान सगळीकडनं लागलं पाहिजे. तू नको करू. बघा एकदम छान असं सगळीकडनं लागलं आहे. आणि हे पाच मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत मी कांदा आणि ढोबळी मिरची कट करून घेत आहे. आणि कांदा आपल्याला जास्त छोटा कट नाही करायचा, थोडासा मोठाच कट करायचा आपल्याला.
हे असं. shauryaच्या डोळ्याला पाणी येते हो ना? तू दूर उभा राहतो का? झालं एवढंच. अरे झालं, थोडंसंच राहील. मिरची पहिले स्वच्छ, मिरची धुवून घ्यायची स्वच्छ. मिरची पण आपण कांदा ज्या आकारात कट केला त्याच आकारात, जास्त छोटी पण नाही आणि मोठी पण नाही, मीडियम करून घ्यायची कट. असं डेट बाजूला काढून टाकायचं. हे कट करायचं काम shauryaच्या बाबाचं असतं, बट आज मी करत आहे कट. आणि हे काढून टाकायचं साईडला. तर आता इथे आपली मिरची आणि कांदा कट करून रेडी आहे.
आता मी टाकणार आहे सोया सॉस,
ओके, टाक. बस बस बस. हम्म. आता काय टाकत आहे तू?
Red chilli sauce.
Okay. हम्म. हे आपल्या अंदाजानुसार टाकायचं आहे आपल्याला. हां, टाक थोडंसं आणखी. हम्म, टाक आणखी. ओके, बस बस बस. हम्म. अरे स्पायसी, मग आणखी टाक थोडंसं. ओके. हं. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत अद्रक लसूण पेस्ट यामध्ये नाही टाकायची. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं shaurya.
Spoon spoon.
घे स्पून. छान असं मिक्स करायचं. कर पूर्ण मिक्स. अरे सांडू नको, मिक्स कर व्यवस्थित. आणि shaurya इथे मला हेल्प करतो. हेल्प करता करता कामही वाढवून ठेवतो. त्याला मध्ये मध्ये करायचं खूप हे असतं, पण ठीक आहे चला. हां, इथे आपला रेडी आहे सोया सॉस आणि रेड चिली सॉस एकत्र मिक्स करून रेडी आहे. आणि आता आपण असंच कॉर्नफ्लॉवर हे पावडर पाण्यामध्ये मिक्स करून ठेवणार आहोत. आता आपण कॉर्नफ्लॉवर पावडरमध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. टाक टाक आणखी थोडं. ओके बस. आणि पूर्ण आता हे मिक्स करायचे. तोपर्यंत shaurya mix करेपर्यंत मी इकडे सोयाबीन तेलामध्ये तळून घेते. आपण आता इथे थोडंसं तेल टाकणार आहोत. आणि हे आपण सोयाबीन तळण्यासाठी ठेवलेलं तेल आहे. आणि हे आपण कांदा आणि ढोबळी मिरची फ्राय करण्यासाठी. तर सगळ्यात पहिले आपण कांदा फ्राय करणार आहोत. आणि कांदा फ्राय लो हीटवर ठेवायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे कांदा लवकर फ्राय होण्यासाठी. आणि इकडे तोपर्यंत आपलं तेल पण गरम होते.
तर आता आपण हे कॉर्नफ्लॉवर टाकून पाच मिनटं ठेवलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मिरची पावडर आणि आता परत हे मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि मिक्स होत नसेल म्हणजे ते सोयाबीनला चिपकत नसेल तर थोडंसं पाणी मारायचं आणि थोडंसं मीठही टाकून घ्यायचं. तर हे बघा सगळीकडे छान असं चिपकलं आहे. चल. आणि इकडे आपला कांदा पण फ्राय होत आहे. आपण आता यात ढोबळी मिरची पण टाकलेली आहे. आणि हे इकडे असं छान फ्राय होईपर्यंत मी तेल गरम झालं की बघते. छान तेल गरम झालंय आता, एकदम छान गरम, एकदम ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं. ॲड करणार आहोत लसण अद्रक पेस्ट.
लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे का? बरं.
आणि आता ही आपण सोयाबीन तळून घेणार आहोत. छान असे मध्ये गेले की फुलते छान. आता आपण ही सोयाबीन त्यात मिक्स करणार. पूर्ण मग असं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं.
मीठ टाकायचं. नंतर आपण हे मिश्रण करून ठेवलेलं हे टाकून घ्यायचं. आणि सोया टोमॅटो सॉस पण टाकून घ्यायचा. तर बघा किती छान कलर आलाय. आणि इकडे बघा मुलं क्रिकेट खेळतायत ग्राउंडवर आणि खूप आभाळ आलंय खूप. आणि कालच्या पावसाने माझी तुळस बघा किती सुंदर झाली. एक पाऊस पडला तरी छान होते अशी. आणि झाडे पूर्ण असं ग्रीन ग्रीन झालं. आज पण पाऊस येणार.
मी पहिले.